आपल्या हक्काचं जैत न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. होऊन बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला दर्याला आली.
आज रोजी अ, कोंडी ग्रामपंचायतीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्ट वर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी आम्ही कोंडी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, डेप्युटी सगळ्याच्या वतीने जयंती साजरी करतो. आणि आज अडुसष्ट वर्ष जरी झाली तर बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा देश चालतो हे विसरून चालणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, पुढे.
धन्यवाद. सर्वप्रथम मला या इथे बोलवण्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलावं तितकं कमी. बाला बाबासाहेब आंबेडकर दलित समाजातनं येऊन सुद्धा त्यांनी सगळ्या समाजाबद्दल अ, अ, काम केलेलं आहे. फक्त आपल्या स्व- स्वतःच्या समाजाबद्दल त्यांनी अ, लक्षात ठेवून काम केलेले नाही. त्यांनी त्यांचे गुरु त्यांनी महात्मा फुलेंना मानले आहेत, तर महात्मा फुले शिवाजी महाराजांना गुरु मानले आहेत. अशा प्रकाराने हे थोर महात्मे एकमेकांना जातीच्या बंधनात न अडकून त्यांच्या विचारांना त्यांनी आपले गुरु मानलेले आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात मोठं योगदान तर महिलांसाठीच आहे. तर सर्व महिलांनी त्यांना आपले गुरु मानलेच पाहिजे. आंबेडकरांचं संविधान आजही ते नसताना सुद्धा संविधानामुळेच आपला देश चालू आहे आणि संविधान सर्वांसाठी आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करत मी माझे दोन शब्द थांबवतो.
आज खऱ्या अर्थाने महापरिनिर्वाण दिन हे आपल्यासाठी एक झोपेतून उठण्याची क्षमता, उठण्याचं एक ऊर्जा साधन झालेलं आहे. कारण जितके महामानव जिवंत होते त्यापेक्षा जास्त खतरनाक आणि जिवंत साधन म्हणजे महामानवांचे विचार. आंबेडकर हा एक झंझावात असून तो एक क्रांतीचा ज्वाला आहे. मी सरळ सा सांगू इच्छितो की महामानव यांनी आरक्षण किंवा अ, दलितांचे असेल ते जता जसं आता विपुल साहेबांनी बोलले, त्या व्यतिरिक्त बाबासाहेब फक्त बहुजनांचे नेते नव्हते तर अखंड भारताचे. आज जो देश चालतो आर्थिकदृष्ट्या भांडवलशाहीमध्ये थोडंसं मागासलेलं असेल, परंतु भांडवलशाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक. भारतीय रिझर्व्ह बँकच्या पाठीमागे बाबासाहेबांचं जास्त सर्वश्रेष्ठ योगदान आहे. तसेच हिराकुंड प्रकल्प, दामोदर प्रकल्प हा सर्व मोठ्यात मोठा प्रकल्प बाबासाहेबांनी आपल्या संविधानाच्या माध्यमातून, आपल्या विचारशैलीच्या माध्यमातून यशस्वीता करून. आणि सध्या जास्त चर्चेचा विषय म्हटलं तर लाडकी बहीण.
लाडकी बहीण आता सध्या शासनाला बहिणी त्यांनी दिल्या तर शासनाने लाडकी बहिणीला काहीतरी योगदान दिले, पण सर्वात श्रेष्ठ एका बहिणीकडून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता बहिणीला अमूल्य असं भरपूर काही देण्याचं एकमेव कारण म्हणजे तो त्यांचा भाऊ, तो फक्त एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना एवढीच आदरांजली वाहतो की सर्वांनी एकात या रे, एकात नेक राहा रे, कारण इथे गरज आहे एकीची, नाही कोणत्याही बेकीची. मी या ठिकाणी माझे मनोगत विचार व्यक्त थांबवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या महामानवाला अभिवादन करत आहे. मी सर्वांना असं विनंती करतो, आमचे कांबळे सरांनी दोन शब्द बोलावं.
बोला.
बोल, तुमचा तर आम्ही ग्रामपंचायत बोला बोला तुम्ही.
जय भीम.
जय.
आज सहा डिसेंबर अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेबांनी या भारत देशावर, संपूर्ण जगावर आणि सर्वसामान्य जनतेवर अनंत जे उपकार केलेले आहेत, या माझ्या वैयक्तिक जीवनात तरी हे उपकार कधी फिटू शकणार नाही. आज इथं मी जो उभा आहे ती बाबासाहेबांची पुण्य आहे. अन्यथा फार जर जुना काळ आठवला तर या ठिकाणी मी उभाच राहू शकलो नसतो. पण बाबासाहेबांच्या या पुण्यामुळे आज तुमच्याशी दोन शब्द मला साधता येतात संवाद. हे बाबासाहेबांचं कौतुक आहे, बाबासाहेबांची पुण्य आहे. आणि बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने पंचशील, अष्टशील तथागतांनी जे सांगितले होते आणि त्याचा जो फॉलोअप बाबासाहेबांनी बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथात अभिवादित केलेला आहे, त्याच्यावर काही प्रमाणात वाटचाल करायचा प्रयत्न मी करत असतो. सगळंच शक्य होत नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं प्रयत्न करत राहतो आणि त्यांच्या पुण्याईतून उतराई होण्याचा प्रयत्न करतो. जास्त बोलत नाही, कारण त्यांच्याविषयी जर बोलायचं तर आज जे काही अडुसष्ट वर्ष झालेली आहेत तेवढे सगळे आपल्याला सांगावे लागतील एवढा. त्यामुळे बाबासाहेबांना अभिवादन करतो, आपल्या सगळ्यांना अभिवादन करतो.
संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. एक महामानवांना दोन मिनिटं स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली वाहायची.